तर आंबे हे धुवून घेतलेले आहेत, त्याला रस करून घ्यायचा आहे. किती छान आहे आणि सुगंध तर खूपच छान आहे त्यापेक्षा पण. केशर आंबा आहे, काय काय खूप असे मोठले भेटतात नाही, हे थोडेसे छोटाले येत, म्हणजे रस मग पटकन तयार होतोय. थोडेसे दोन हजार चोवीस मधला हा पहिलाच रस आहे आंब्याचा. या खाण्या खायला रस पुरी. तर पाहू शकता याच्यात पाणी फिनी काहीच टाकलेलं नाही. आता हे आपल्याला कैरीचाही काढून घ्यायचा आहे रस. रस हा काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे करून घेतलेला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर दूध आवडत असेल तर थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे यामध्ये. आणि दुधाचा रस केल्यावर लगेच खायचा, ठेवायचा नाही, नाही का. आणि नसेल आवडत तर आपलं पाणी टाकायचं, साखर टाकायचं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, फिरवून घ्यायचा. मी दोन विलायची टाकून घेणार आहे रसामध्ये. विलायची टाकून घेत आहे, टाकून घेत आहे. साखर आपल्याला केवढं गोड पाहिजे तेवढी साखर टाकून घ्यायची आहे. आधीच गोड आहेत आंबे. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चिमूटभर. मग आपला खाण्यासाठी तयार आहे. तर हा व्हिडिओमध्ये कलर याचा थोडासा चेंज दिसत आहे, असा हा कलर खूप छान आहे. तर आपल्याला जेवढं घट्ट किंवा पातळ पाहिजे ना असं करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता किती छान झालेला आहे. या रस खायला रस. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर.